राम राम मंडळी, आपण गॅस पेटून घेऊया. आता आज आपल्याला बनवायची आहे मोकळी मुगाची डाळ. चला कढई ठेवून घेऊया गरम व्हायला. हे बघा, मुगाची डाळ भिजू घालून घेतलेली आहे मी. सकाळीच बनवायची होती तर अगोदरच मी भिजू घातली होती. कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं लसण घेतलेलं आहे, थोडंसं लसण पण घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बघा, हे बघा, हिरवी मिरची पण मी मिक्सरमधून काढून घेतली, बारीक करून घेतली. चला आपण मुगाची डाळ बनवून घेऊया आता. हे बघा, पीठ पण मी चिमून घेतलेलं आहे. चपात्या बनवायच्या आपल्याला. डेली व्हिडिओ आपले स्वयंपाकाचे असेच येतील, बघत राहा. कढई पण आपली गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया आपल्याला. जेवढं लागते तेवढं, कमी जास्त करू शकता तुम्ही पण. जिरे मोहरी टाकून घेऊया. चला, गरम झालेलं आहे आपलं तेल आता. चला, आपला जिरा मोहरी सुद्धा तडतडली आहे. आपण आता लसण टाकून घेऊया थोडंसं. नंतर आपण कांदा पण घालून घेऊया याच्यातच. चांगलं कांद्याला घालून परतून घेऊया चांगलं. कढीपत्ता पण टाकलेला आहे आपण. कढीपत्त्याचं तर काय आपल्याकडे टेन्शनच नाही, आपल्या इथंच आहे कढीपत्त्याचं झाड, बघू शकता. हमेशा मी टाकतो ते तुम्हाला तातात ताताच दिसत असेल, लगे लगेच तोडलेला कढीपत्ता. चला, आपल्याला डाळीसाठी टमाटे पाहिजे होते पण नव्हते टमाटे माझ्याकडे. टमाटे पण टाकू शकता, मुगाच्या मोकळ्या डाळीमध्ये छान लागते टमाट्यामुळं भाजी. चला, हळद पण टाकून घेतली थोडीशी आपण. सगळं मिक्स करून घेऊया आता, परतून घेऊया कांद्याला ते सर्वच. मुगाची डाळ भिजू घालून पण बनवू शकता, अशी पण बनवू शकता तुम्ही, जशी तुम्हाला आवडते तशी. हिरवी मिरची टाकून घेऊया बारीक केलेली. आता हिरव्या मिरचीला चांगलं परतून घेऊया, चांगलं भाजून घेऊया तेलामध्ये. रोजचाच आपला डेली स्वयंपाक जे करता आपण तेच व्हिडिओ टाकते मी, नवीन काय बनवत नाही. नवीन काय बनवलं तर टाकतो मी रेसिपी त्याची पण, जे आपल्या घरात जे बनवतो आपण तेच आपली रोजचीच आहे हे. डेली जे स्वयंपाक करतो आपण तेच टाकतो मी व्हिडिओ. साधे सिंपल असतात आपले, जे गावाकडे जसं जसं असते तसंच. काही आणायचं असेल तर आपल्याला मार्केटला जावं लागेल, गावात काही जास्त आमच्या भेटत नाही, छोटंसं गाव आहे आमचं खेडेगाव, त्याच्यामुळं मार्केटला जावं लागते.
कोथिंबीर पण घालून घेतली, याच्यात डाळ पण टाकून घेतलेली आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. बघा आपली मोकळी भिजू घातलेली डाळ, साल नव्हती डाळीवर, म्हणजे अशीच पॉलिशची डाळ आहे. चला आपली डाळ आता शिजायला घाल ठेवूया, थोडे वेळ झाकण लावून ठेवूया. थोडंसं पाणी आपल्याला लागतं तेवढं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं का पीठ चिमून घेतलं होतं चपात्याला मी. खूप मऊ झालेलं आहे आपलं पीठ. आता चपाती लाटून घेऊया आपण. तवा पण ठेवलेला आहे, बघू शकता. हे बघा चपातीसाठी मी दोन गोळे बनवून घेतलेले आहेत चपातीसाठी. अशी बनवली म्हणजे थोडंसं तेल लावून थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे टरटर फुगत असते चपाती, चांगली मऊ पण राहते मस्त. बघू शकता कटकटन लाटून घ्यायचं मस्त असं. मोठ्या माणसांना तर सगळ्याला येते, पण छोट्या छोट्या कोणी मुली स्वयंपाक करत असते त्यांच्यासाठी हे व्हिडिओ. चला झाली आपली लाटून चपाती, झाली आपली चपाती आता लाटून बघा.
एवढंच व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच रोज व्हिडिओ येतील, बघत राहा.